जय जय राम कृष्ण हरे, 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 जय जय राम कृष्ण हरे.
आज आपल्या माध्यमिक शाळेमध्ये जो हा वारीचा सोहळा प्रसारित करण्यात आला, यामुळे बहुसंख्य मुलांनी भाग घेतलेला होता आणि या सोहळ्यातून मुलांना समता, बंधुता याची शिकवण मिळते. त्याचबरोबर जे जग आधुनिकतेकडे चाललेलं आहे, त्याचबरोबर आपली परंपराही किती महत्त्वाची आहे याचा वारसा यातून आपल्या विद्यार्थ्यांना मिळतो.
आज आमच्या सद्गुरू माध्यमिक आश्रमशाळेमध्ये हा जो दिंडीचा कार्यक्रम आयोजित केला गेला, या कार्यक्रमामुळे मुलांना समता, बंधुता यांची शिकवण तर मिळालीच, याशिवाय आधुनिकतेबरोबरच पारंपरिक आपल्या ज्या पद्धती आहेत, दिंडी कशी असते, वारी कशी असते, पंढरपूरला जाणारा वारकरी कसा जातो याची सगळी माहिती यामुळं मुलांना मिळाली आणि त्यामुळं त्यांच्यामध्ये भक्तिभाव, आदर, विठ्ठलाविषयी असणारी आत्मीयता, भक्ती याचं ज्ञान या पोरांना मिळालं, मुलांना मिळालं असं मला वाटतं.
सद्गुरू प्राथमिक आश्रमशाळा इस्लामपूर, सद्गुरू प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा इस्लामपूरच्या वतीने आज हा जो दिंडी सोहळा आयोजित केलेला आहे, अतिशय उत्कृष्ट प्रकारे आणि अतिशय उत्साहाने हा सोहळा, दिंडी सोहळा आमच्या शाळेमध्ये पार पडलेला आहे. आणि या निमित्तानं झांज पथक, लेझिम पथक, त्याच्यानंतर वाद्यवृंद आणि मुलांचा पताका घेऊन रिंगण सोहळा, त्याच्याबरोबर घोड्याचं रिंगण, मेंढ्यांचं रिंगण अतिशय उत्साहानं पार पडलेलं आहे.
सद्गुरू जंगली महाराज शिक्षण संस्था कापूसखेड संचलित सद्गुरू प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक आश्रमशाळा आयोजित आम्ही प्रतिवर्षाप्रमाणे आषाढी एकादशी याचं औचित्य साधून आमच्या विद्यार्थ्यांसाठी बालवारीचं नियोजन करत असतो. या बालवारीच्या निमित्तानं विद्यार्थ्यांच्या मनात आपल्या संस्कृती परंपरेची जाणीव असावीच, पण त्यांच्या मनामध्ये एक ईश्वराबद्दलची भक्तीही असावी आणि हाच उद्देश ठेवून आम्ही या वारीचं नियोजन करत असतो. या वारीमध्ये प्रामुख्यानं इयत्ता पहिली ते 12वी पर्यंतचे विद्यार्थी सहभागी असतात. जवळपास 1500 ते 1.75 हजार विद्यार्थी आमच्या या वारीत सहभागी होत असतात. या वारीमध्ये जसं विद्यार्थ्यांचा सहभाग असतो तसंच उत्स्फूर्तपणे पालकांचाही सहभाग असतो. आज इस्लामपूर शहरामध्ये ही वारी जात असताना अनेक ठिकाणी पालक उत्स्फूर्तपणे त्या वारीचं स्वागत करताना दिसतात. काही भक्त मंडळी जी परमेश्वरावर नितांत श्रद्धा आहे त्यांनी ते लोक या विद्यार्थ्यांमध्येच प्रत्यक्ष परमेश्वर शोधतात आणि खऱ्या अर्थानं ती वारी सार्थकी लागली असं आम्हाला नेहमी वाटतं. ही वारी अशीच आम्ही अखंडपणे चालू ठेवू आणि विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक आत्मविश्वास निर्माण करू अशी आमची इच्छा.